नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी एका अशा प्रश्नाचे उत्तर देणार आहे जो प्रश्न आपणा सर्वांना नेहमीच भेडसावत असतो किंवा संचाराविषयी मी ज्या ज्या वेळेला व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला त्या त्यावेळेला अनेक शहाण्या लोकांनी तिथं कमेंट्स दिलेले आहे की बाबा तुम्ही म्हणता की शरीरामध्ये संचार येतोय, परंतु हे कसं शक्य आहे? एका क्षुद्र सामान्य मनुष्याच्या शरीरामध्ये ईश्वराची प्रचंड शक्ती कशी काय येऊ शकते? त्याला ती कशी काय पेलवू शकेल? तो भस्मसात होऊन जाईल, त्याची राख होईल, तो वेडा होईल वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न विचारले जातात आणि समाजामध्ये देखील हे प्रश्न उपस्थित केले जातात. या सर्वांचं उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला शास्त्राकडे घेऊन जाणार आहे. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की ईश्वर कणाकणामध्ये आहे, सर्व व्यापक आहे, सजीव निर्जीव या सर्वांच्या ठिकाणी त्याचा वास आहे. याचबरोबर भक्तीच्या शेवटच्या आणि उन्नत अवस्थेमध्ये ज्यावेळेला मनुष्य जातो त्यावेळेला अहम ब्रह्मास्मी म्हणजे शेवटी मीच ब्रह्म आहे किंवा मीच ईश्वर आहे या अवस्थेमध्ये भक्तीचा शेवट होत असतो. याचा अर्थ हे तर नक्की झालं की ईश्वर आमच्या सर्वांच्या मध्ये आहे, तो सर्व व्यापक आहे, सर्वत्र आहे, तर आमच्या सर्वांच्या मध्ये आहे. म्हणजे ईश्वर मनुष्याच्या शरीरामध्ये येतो या प्रश्नाला काही उत्तर देण्याची गरज देखील नाही आणि हा आरोप आहे हा बिनबुडाचा आहे, याला जास्त व्हॅल्यू देण्याची गरज नाही. परंतु मग पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो की जर तो सर्वांच्या शरीरामध्ये आहे तर मग तो आमच्या शरीरात का संचार करत नाही? विशिष्ट लोकांच्या शरीरामध्ये संचार का करतो? आता या प्रश्नाला देखील मी आता तुम्हाला उत्तर देतोय. हे पहा, संचाराची व्याख्या माझ्या पद्धतीनं जर करायची म्हटलं तर भक्तीच्या भावनेची उत्कट अवस्था म्हणजे संचार. आणि जर तुम्ही मनापासून ईश्वराची भक्ती करत असाल तर तुम्हाला या गोष्टीची अनुभूती येते की नामस्मरण करत असताना किंवा आपल्या आराध्य दैवताचा विषय निघाला असेल तर आपल्याला संचार येत नसताना देखील, शरीरामध्ये संचार नाही काय नाही तरी देखील नामस्मरण करत असताना शरीरावरती काटा येणं, रोमांच उभा राहणं, डोळ्यातून अश्रू येणं, अंग थरथरणं आपल्या ईश्वराच्या भक्तीमध्ये, हे अनुभव प्र अनेक जणांना आलेले आहेत जे मनापासून भक्ती करतात. म्हणजे शरीरामध्ये संचार येत नसताना देखील या अनुभूती आपणास येत असतात. अनेक वेळेला अनेक साधू संत आहेत स्वतःचा देहभान हरपून ईश्वराच्या भक्तीमध्ये नाचू लागतात, डोलू लागतात. थोड्या वेळासाठी ते त्यांचं देहभान विसरून गेलेले असतात. आता शरीरामध्ये संचार येतो म्हणजे नक्की काय होतं? पहिला विषय असा आहे की जर तुम्ही ईश्वराला एक शक्ती मानत असाल आणि ही शक्ती शरीरामध्ये कसं येईल हा जर तुमचा प्रश्न असेल तर मी याचंही उत्तर देतो. धरून चाला, एक उदाहरण आपण घेऊया की ईश्वर म्हणजे समुद्र आणि संचार येणं म्हणजे समुद्राचा एक थेंब, एक थेंब काय अर्धा थेंब सुईच्या टोकावरती ठेवता येईल इतकंच समुद्राचं पाणी आपल्याजवळ आलं. म्हणजे ज्यावेळेला संचार येतो त्यावेळेला असा विषय होतो की त्या व्यक्तीच्या भक्तीच्या भावना इतक्या उत्कट होतात, इतक्या उत्कट होतात की शरीर हालू लागतं, गदगद गद हालू लागतं, तो बोलू लागतो, तो आपल्या ईश्वराचा जय जयकार करू लागतो, नाचू लागतो, ओरडतो, जे काय होईल ते, कारण त्यावेळेला त्या शक्तीशी तो जोडलेला असतो भावनेनं. आणि भावनेमध्ये भगवंत आहेच, कारण असं म्हटलं जातं की भक्ती देखील मनाच्या खोल भावनेतून करा, मनापासून करा, अंतर्मनापासून करा, म्हणजे भावनेमध्ये हा ईश्वर आहे. पण यांच्या अंगामध्ये शरीरात संचार जो येतो ही त्यांच्या भावनेची उत्कट अवस्था असते आणि त्यावेळेला त्यांना जे काय जाणवत असतं त्याला पण त्या त्या देवदेवतेचं नाव देतो. त्यात फरक काय, प्रॉब्लेम काय तुम्हाला? आणि तो जर बोलतोय की माझ्या शरीरामध्ये संचार येतोय, मग संचार येतोय म्हणून तुमचं नुकसान काय होत झालं? तुम्ही जे प्रश्न उपस्थित करणारे लोक आहेत यांना माझाही एक प्रश्न आहे की यांच्या शरीरामध्ये संचार येतोय, प्रॉब्लेम तुम्हाला काय आहे? यांनी तुमचं नुकसान काय केलं? ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय त्यांनी काय बॉम्बस्फोट केले का? देशाचं नुकसान केलं का? धर्माचं नुकसान केलं का? लोकांच्यावर अन्याय अत्याचार केले का? काय केलं यांनी? तुम्हाला प्रॉब्लेम काय याचा? केवळ मी किती शहाणा आहे, माझ्याजवळ किती बुद्धी आहे हे दाखवण्यासाठी असा काहीतरी टेंबा मिरवला जातो, असे काही प्रश्न निर्माण केले जातात. तर माझा विषय म्हणणं असं आहे की शरीरामध्ये संचार येतोय, देवदेवतेचा येतोय, गणांचा येतोय तर येतोय, परंतु त्याचा अत्यल्प अत्यंत छोटा अंश येतो, काही क्षणापुरता येतो आणि निघून जातो. आता अनेक वेळा लोक म्हणतात की हा मग संचार अंगात येतोय, देव अंगात येतोय, तर संचारामध्ये सांगितलेलं भाकीत खरं का ठरलं नाही? आता या गोष्टी अनेक वेळा होतात की संचार आल्यानंतर आपण त्या संचाराला आपली काही कोडी, आपले काही प्रश्न विचारत असतो आणि तो संचार त्याची उत्तर देत असतो. परंतु अनेक वेळेला असं होतं की त्या संचारानं जे उत्तर दिलेले आहेत ती खरी ठरत नाहीत. याचा अर्थ तुम्ही असं समजून जातं की आम्ही डायरेक्ट देवाला प्रश्न विचारतोय आणि देव आम्हाला उत्तर का देत नाही, हे चूक आहे. मी पहिल्यांदाच म्हणलंय की अत्यल्प अंश येतो, भक्तीच्या भावनेची उत्कट अवस्था होते आणि ती व्यक्ती नाचू लागते, डोलू लागते, बोलू लागते. परंतु माझं याविषयी देखील व्हिडिओ आहे की शरीरामध्ये संचार आल्यानंतर कोणत्या वेळेला भाकीत खरं ठरतं आणि कोणत्या वेळेला खरं ठरत नाही, हे आपण व्हिडिओ पाहू शकता. की शरीरामध्ये जे आपले सात चक्र आहेत, ज्यावेळेला समोरचा व्यक्ती या संचाराला प्रश्न विचारतो त्यावेळेला तो संचार कोणत्या चक्रामध्ये आहे यावरून त्यानं दिलं उत्तर खरं ठरायचं का खोटं ठरायचं हे ठरतं. म्हणजे तुम्ही जी एक अपेक्षा करता की मी डायरेक्ट देवावर बोलतोय, तर ही अपेक्षासुद्धा तशी पाहिली तर पूर्ण चुकीची आहे. काही क्षणापुरती ती शक्ती शक्तीचा अत्यल्प अंश येत असतो, जात असतो. त्यावेळेला देखील शरीरामध्ये अनेक घटना घडत असतात, अनेक केंद्र चालू राहत असतात, कोणतं केंद्र चालू राहत नाही. त्यामुळं कधी भाकीत खरं ठरतं, कधी भाकीत खरं ठरत नाही. आता अनेक लोकांचा असा प्रश्न आहे की या व्यक्तीचं चारित्र्य चांगलं नाही, ही व्यक्ती चांगली वागत नाही, तरी देखील या व्यक्तीच्या शरीरामध्ये संचार कसा येतो? आता हा प्रश्न खूप विचार करण्यासारखा आहे की तुमचं चारित्र्य चांगलं नाही, तुम्ही व्यवस्थित वागत नाही, तुमचे विचार आचार चांगले नाहीत, तर तुमच्या शरीरामध्ये संचार येतोच कसा? या संदर्भात देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की संचाराचे पाच प्रकार आहेत. की अनेक वेळेला संचार हा गणांचा असू शकतो, दुष्टशक्तींचा असू शकतो, देवीदेवतेंचा असू शकतो. अनेक वेळेला आपण जे विचार केलेले आहेत त्या विचारातून संचार आलेला असू शकतो, सूचनांचा संचार असू शकतो. अनेक वेळेला काही मानसिक त्रास, मानसिक विकारातून तो आलेला असतो. तर अनेक वेळेला काही लोक संचार येण्याचं ढोंग करत असतात. असा ढोंग करून स्वतःला परमेश्वर समजून त्या गोष्टी त्यांना पुढं काय त्यांच्या मनातील गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या असतात.
संचाराचे अनेक प्रकार आहेत. हा विषय आजचा आपला नाही, आजच्या व्हिडिओचा विषय नाही की संचार काय आहे किंवा काय नाही. आजचा विषय असा आहे की शरीरामध्ये संचार येऊ शकतो का, तर येऊ शकतो. दुसरा विषय असा आहे की संचार येतोय, मग संचार येतोय म्हणून आला म्हणून यांनी कोणता गुन्हा केला, कोणत्या कायद्याचं उल्लंघन केलं, तुम्हीच सांगा. कायद्यानं देखील या गोष्टी बेकायदेशीर नाही ठरवलेलं ना. त्यामुळं जर कोणी आपली अक्कल पाजळत असेल की संचार येतोच कसा, हेच कसं तेच कसं, तर एखाद्याच्या भावनेशी खेळू नका. त्या बिचाऱ्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय, ते भक्ती करतायत, हं श्रद्धा विश्वासन करतायत, त्यांचं त्यांना करू द्या, तुम्हाला त्याचा काही त्रास नाही किंवा समाजाला देखील या गोष्टींचा काही त्रास नाही आहे. मग आपण एखाद्याला विनाकारण का भडकवायचं, एखाद्याच्या मनाला हर्ट का करायचं, तरी असं करू नका. संचारच्या अनेक अवस्था आहेत, खोल अवस्था आहेत आणि संचार ओळखायला ते गुरु देखील तेवढे सक्षम हवे आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता या प्रश्न उत्तर मिळालं असेल की संचार एका सामान्य मनुष्याच्या शरीरामध्ये कसा येऊ शकतो, याचं उत्तर आपल्याला मिळालं असेल. माझी सर्वांना फक्त हात जोडून विनंती आहे, जर कोणाला भक्ती करायची नसेल तर नका करू. कोणी आस्तिक असावं, कोणी नास्तिक असावं, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे आणि भक्ती करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला संविधानानं दिलेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं भक्ती करू शकतो. त्यामुळं कोणी कोणाला नावे ठेवू नका, विनाकारणची ज्यादा अक्कल चालवू नका. तुमच्या अकलेला काहीही उपयोग नाही, कारण परमेश्वर हा श्रद्धेनं मिळतो, तर्कानं नाही मिळत. श्रद्धा असेल तर तो दगडातून देखील प्रकट होतो आणि आपल्या अनेक साधू संतांनी हे करून दाखवलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा म्हणतोय की ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतोय त्यांना विनाकारणचं नावं ठेवू नका, त्यांना त्यांच्या पद्धतीनं भक्ती करू द्या. त्याचप्रमाणे संचार मोकळा होणं असो, संचार नाव सांगत नसेल किंवा संचार संदर्भातल्या अडीअडचणी असतील, गुरुदीक्षा असेल, अध्यात्मातले काही प्रश्न असतील, अनंत अध्यात्मामध्ये उन्नती करण्यासाठी काय असेल किंवा अनेक तुम्हाला काय त्रास असतील, काय असेल, यासाठी दोन ऑप्शन आहेत. पहिला विषय आहे की आपलं जे प्रत्येक महिन्यामध्ये ध्यानधारणा योग शिबिर असतं, यामध्ये देखील अनेकांचे संचार मोकळे झाले, ध्यान लागलं, जपामध्ये लक्ष लागलं, काही त्रासदायक संचार होते ते निघून गेले, असं बरंच काय होतं. आणि हे शिबिर आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता मार्च महिन्यातलं शिबिर तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. याचं रजिस्ट्रेशनसुद्धा चालू झालेलं आहे. आपण खालील फोन नंबरवरती फोन करू शकता. त्याचबरोबर आपले काही आध्यात्मिक समस्या असतील तरी देखील आपण खालील फोनवरती आपण संपर्क करून करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.